तर भावांनो, आज आहे दुसरा दिवस. आज आता बघूया, उठून आता जस्ट फ्रेश वगैरे झालो आहे, आणखी नाश्ता पण आला आहे. नाश्ता करून आता बघू पुढचं प्लॅन काय काय होतं. त्याच्या आधी ब्लॉग जरा एडिट करणार आहे एक तासाभरात, त्यानंतर आज पुढचं प्लॅनिंग ठरवायचं आहे. जेवण करून झाल्यानंतर कालसारखंच पहिल्यांदा नाश्ता करतो आणि नंतर आणि भेटू. आज नाश्त्यामध्ये ब्रेड आणि ऑमलेट. नाण्या पण इथं करायला लागला. नाश्ता करून झाल्यानंतर जरा फ्रेश वगैरे व्हायचं, अजून व्लॉग एडिट करतो, नंतर जाऊया. तर भावांनो, आत्ता नाश्ता वगैरे करून झाले, आंघोळ वगैरे केल्या, आता जेवायला जायचं आहे. त्याच्या आधी तुम्हाला एक क्विक रूम टूर देतो. कालपासून द्यायचं म्हणतो तर लक्षातच नाही. एकच रूम आहे पण AC room आहे. थांबा दाखवतो तुम्हाला. या साईडला एक छोटा फ्रीज आहे. इकडं आपलं सामान सगळं असंच पडलं आहे आत्ता सध्या. इकडे एक कबर्ड आहे, AC वगैरे, फॅन. आणखी या साईडला आतल्या साईडला हे टॉयलेट आहे. तर असा आहे सगळा रूम. आता जाऊया, चला. नाही नाही, भूक लागल्या का ना?
होय होय, चला बाबा, जेवायचं आता.
चला जाऊया डायरेक्ट आता तिकडे. चला जाऊया.
हेल्मेटचा काहीतरी विषय, हेल्मेटचा काहीतरी विषय.
काय हेल्मेट? हेल्मेट बघा, ही 1940च्याच काळातलं आहे, तुटले जरा, पण हेल्मेट इम्पॉर्टंट आहे.
तुटले सगळे.
नाही तर अडवलं की राहुल दादांनी सांगितलं की तेव्हा काय कॉल करू नका, बाकी कोणत्या पण गोष्टीत करा. चला एन्टॉर्क घेऊन जायचं आहे. चले आता जेवण करायला आलो, इथं बसलोय, जेवण मागवलंय. जेवण आलं की जेवण करायचं आणि रूमवर जायचं म्हणतोय थोडं. त्यानंतर बघू पुढचा प्रोग्राम. नाण्या पण बसला. तर जेवण आले आता, एक मिनिट दाखवतो तुम्हाला. हे बघा, दाल तडका आहे, राईस आहे, रोटी आहे, पनीर आहे. नाणे पण वाढून घ्यायला लागलाय. आता जेवण करूया, पाऊस बाहेर पडायला लागलाय, त्यानंतर जायचं आहे. इथं मागं बॅकग्राऊंडला म्युझिक चालू आहे, त्यामुळे एवढा काय आवाज येत नसेल माझा, तरी पण जाऊया, समजून घ्या. पाऊस पडलेला आता थांबलाय जरा. आता गाडी घेऊन रूमवर जायचं आणि तिथनं पुढं बघू, बीचवर जायचं प्लॅनिंग केलंय. चला जाऊया. नाही नाही, हेल्मेट घेऊन ते घेतलं असतं की.
घे
येताना जाताना घेऊया, जाताना आता
घे घे तरी.
नको, जाताना घेऊया. हे ठेवूया ते आधी रूमवर. चल जाताना घेऊया आता, बीचवर जाताना.
आता घालायला नको आहे ना.
ना कशाला घालायचं, इथल्या इथं तर जायचंय. चला रूम जवळ पोचलोय.
आलोय रूममध्ये आता, जरा थोडा वेळ पडायचा, मोबाईल वगैरे चार्जिंग लावायचा, 5 वाजता निघायचं बीचला. कारण की काल दिवसभर करपले होणार, त्यामुळे आज जरा थोडं लेटच जायचं सनसेटच्या टाईमला. तर भावांनो आत्ता 5 वाजून गेल्यात, निघालोय बीचवरती. नाण्या इथं पुढच्या साईडला स्कूटी काढायची आज आपल्याकडं मेटेडोर ना. मी कालच्या ब्लॉगमध्ये म्हणत होतो ते थंडरबर्ड आहे, तसाच लुक आहे, त्यामुळे मी गणलो होतो.
हे काय बरं हेल्मेट घेत आहे ना का?
काय हेल्मेट हा होतं की एक मी बघितलं होतं. हेल्मेट घेऊया हॉटेलमधून, मग जाऊया पुढं, नाहीतर हेल्मेटशिवाय अवघड ते सगळं. चला हेल्मेट घेतलं इथं हॉटेलवरून, आता चला जाऊया. तर भावांनो आज आलोय आपण Baga Beach ला, गाडी पार्क केल्या. चला आज पण हातातच हेल्मेट, कारण की डिगीमध्ये पण एक हेल्मेट होतं. पार्किंगचे पैसे दिले आता. चला तर आलो आता Baga Beach ला. हे बघा इकडे जरा क्राऊड जास्त आहे आणि आज आम्ही बरोबर सनसेटच्या टाइमला चाललो आहे. क्राऊड म्हणजे क्राऊड आहे इथं एकदम खतरनाक. काल जरा उन्हाचं चालू होतो, एवढं बोर होत होतं जास्त. आज जरा निवांतमध्ये सनसेटला एक झोप काढून आलोय, त्यामुळे काही विषय नाही. मी दुसऱ्यांदा आलोय तिकडे, कधी कधी गेलो नव्हतो मोरजमला, बागाला आलो होतो त्याच्या आधी. यो खतरनाक.
लय तुम्हाला क्लिप्स आहे भरपूर.
चला कुठं तिकडे जाऊया का जरा, तिथनंच जाऊया. तर भावानं आत्ता Baga Beach वरून calangute Beach ला चाललोय. चालतच गेलं तरी चालतंय तिथं. नाही नाही गाडीची किल्ली ठेवलंच ना सर?
नाही का?
हां हां तर चला जाऊया, अजून सनसेटला थोडा वेळ आहे.
चालेल, पेट पण जाय.
चालत पेटपर्यंत तुझा तुझा एकटा. <laughs> चला आज इकडे सगळे मला वाटतं इंडियन्स असतात सगळे. चला जाऊया calangute Beach ला. इकडे बागावर लयच गर्दी आहे. काल मोरजम आणि आरंबोलपेक्षा तर इकडं खूप गर्दी दिसायला. आपण जाऊया. आता calangute Beach ला आलो. इथं काय सगळं सेमच वाटतंय. तिकडच्या साईडला बागा आहे, इकडच्या साईड हा calangute Beach आहे. सगळं सेमच बीच आहेत, फक्त नाव वेगवेगळे आहेत असं वाटतंय. पाण्यात जायचं का नाही? नाही नाही जायचं का पाण्यात का नको? पाण्यात जाऊया का नको? मी जाऊ?
आज पाण्यात जायचंच म्हणतोय. चला, वगैरे काढल्यात, आता जाऊया पाण्यात. नाही नाही. तर भावांनो, आत्ता पाण्यात वगैरे जाऊन आता अंधार पडायला आलाय. पाण्यात भिजलोय, टी शर्ट तसाच वेअर केलाय, टॉवेल डिगीत राहिला तसाच. चला आता जाऊया रूमवर, जाऊया, आवरूया वगैरे, आंघोळ वगैरे करूया आणि तिथून पुढे मग परत जेवण वगैरे. आणि आजचा ब्लॉग एंड. आजचा ब्लॉग एवढा काय असं इंटरेस्टेड असेल मला वाटत नाही, कारण की आज दिवसाचं लेझी डे झालं सारखं झालं आहे. दुपारचं झोपलो तसं डायरेक्ट, त्यामुळे चला आता डायरेक्टच जाऊया आपण. ओके, आता अंधार पडलाय, मला वाजायला लागले थंडी, टॉवेल आहे अजून डिगीमध्ये. चला जाऊया पटपट. नाण्या पण आता कॉल आला होता परागचा, त्यासोबत बोलत होतो, त्यामुळे मगाच्यान मी काय दाखवलं नाही. मागच्या साईडला डिस्को आहे, इथे बघा लोक एन्जॉय करतात. चला जाऊया रूमवर, जवळ आलोय. चला जाऊया, गाडीत ठेवूया कपडे. चला पोचले आत्ता रूमवर. चला तर भावांनो, आत्ता फ्रेश होय जाऊया की. आत्ता फ्रेश वगैरे झाली रूमवर येऊन, आता जाऊया हॉटेलवर. चला, हे गेल्यात पुढं, आपण पण जाऊया. म्हणून किल्ली राहिली होती स्कूटीची, त्यामुळे आलो होतो. घेतल्या, जाऊया. लाईट्स ऑफ केलं. चला आत्ता मँगोट्रीमध्ये आलोय जेवायला रात्रीचं. तर जेवण करून डायरेक्ट जायचं. जेवण वगैरे आले, आता जेवण करून घेऊया. भावानो, जेवण करून आता चाललोय रूमकडं. 12:30 12:45 झाल्यात. फिरलोय आजले. जाऊन आता बघू, व्लॉग एडिट केला तर करेन, नाही तर जाऊन झोपायचं आता म्हणतोय जरा. चला आत्ता आलोय रूम जवळ. चला. I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्या, तोपर्यंत बाय.